मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. प्रभाग क्रमांक 26मधील आशीर्वाद नगर येथे नागेश्वर महादेव मंदिरासमोर आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून सभा मंडपाचे भूमिपूजन संपन्न. प्रभाग क्रमांक 26मधील आशीर्वाद नगर म्हाडा कॉलनी येथील नागेश्वर महादेव मंदिरासमोर सभा मंडपाचे काम मंजूर करण्यात आले आहे. या सभामंडपाचे भूमिपूजन आमदार सौ सीमाताई हिरे आणि ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. या सभामंडपासाठी भाजपाचे नाशिक शहर चिटणीस यशवंत पवार आणि सौ पुष्पावती पवार यांनी पाठपुरावा केला.
हे विकासाचे वारे वळुनी पाहे.
भारत माता की जय. अध्यक्ष घ्या.
नाही नाही, या पुढे.
ते लक्षात राहते.
हा?
पावलं पावलं. भारत
जय श्रीराम.
नागेश्वर महादेव की
जय.
या भूमिपूजन प्रसंगी भाजप सिडको मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, अविनाश पाटील, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका सौ अलकाताई ऐरे, सौ प्रतिभा पवार, माजी नगरसेवक भागवत भाऊ आरोटे, मधुकर शेठ जाधव, सौ रश्मी हिरे, भाजप नाशिक शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, गणेश ठाकूर, अशोक पवार, हेमंत नागरे, लखन कुमावत, राहुल निफाडे, परमानंद पाटील, रोहन कानकाटे, हबप शीतलताई तुपे, चंचल साबळे, गौरव बोडके, पांडुरंग पवार, रामदास बेदगे, हेमराज गांगुर्डे, परमानंद पाटील, अशोक गायकवाड, राजेंद्र कापसे, अशोक जाधव तसेच महिला भजनी मंडळाच्या पदाधिकारी भामाबाई गायकवाड, मंगल देवरे, सविता कापसे, वंदना मराठे, स्वाती राऊत, शशिकला जाधव, लता चव्हाण, किरण राजपूत, कल्पना जाधव, राधिका जाधव, उषा पगारे, वैशाली तरटे, दीपाली गायकवाड, कविता मुसळे, नूतन पाटील, योगेश तुपे, रोहित देवरे, शिवा पाटील, गणेश गायकवाड, वडाळकर पाटील, संतोष जगताप, रघुनाथ कुमावत, शुभम निकम, प्रतीक तवर, सागर पाटील, प्रथमेश लहेकर, दर्शन गुनगुले, मंगेश जाधव, शंकर गायकवाड, मनोज पाटील, सागर पाटील, विशाल राजपूत, राजमाळी, विनय राजपूत, सूरज पाटील, रोहित पाटील, गुरुदेव माळदे, संजय पवार आदी उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक यशवंत पवार यांनी केले, तर आभार सौ पुष्पावती पवार यांनी मानले.
आणि बंधूंनो, आज आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण मगाच भागवत भाऊ आरोटेंनी सांगितलं की आपण खूप जणांनी कष्ट करून, त्याचबरोबर आपल्या तुपेताई, ताई कुठे गेली, शीतलताई तुपे, या सगळ्या आपल्या महिला भगिनींनी एकत्र येऊन मंदिर व्हावं याकरता खूप मोठं स्वप्न बघितलं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रदीपजी मिश्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे, एक लोटा जल हर समस्या का हल. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आता आपण बघतो की अनेक ठिकाणी शिवमंदिरे उभे राहतात. ही खरोखर चांगली गोष्ट आहे आणि आपल्या सगळ्यांमध्ये ही जागृती आलेली आहे, खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी खूप मेहनत करून याची पायाभरणी केली, याची सुरुवात केली आणि आज त्याला खूप चांगलं असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मागेच काही दिवसांपूर्वी प्राणप्रतिष्ठा झाली, तेव्हासुद्धा मी आलेली होते. खूप मोठ्या प्रमाणात आपण सगळ्यांनी मेहनत घेऊन खूप चांगले असा सोहळा तिथे घेतला. तिथे मग भागवत सप्ताह असेल, कीर्तन असेल किंवा इतरही धार्मिक कार्यक्रम घेतले आणि शिवाय भोजन मोठ्या प्रमाणात इथे लोकांना केलेलं होतं आणि खूप चांगला असा सोहळा हा प्राणप्रतिष्ठेचा इथे पार पडला. त्यामुळे प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असेल तर तुम्ही सर्वजण जीव ओतून आणि आनंदाने उत्साहाने सहभाग घेतात आणि तो पार पाडतात. त्याबद्दल मी खरोखर तुमचं खूप मनापासून कौतुक करते. आज बघा,
या मंदिराचं भूमिपूजन ताई सन्माननीय दशरथ पाटील जेव्हा महापौर होते तेव्हा केलं होतं आणि ते मंदिर काही पूर्ण झालं नाही, तसंच पडलं होतं. कोविडचा काळ होता आणि माझ्या माता भगिनी एक पुस्तक घेऊन मला वाटतं वहीच घेऊन फिरत होत्या आणि भर उन्हात भाऊ दुपारचा 1 वाजेचा टाईम होता आणि मी जात होतो रस्त्याने आणि बघितलं, म्हटलं ताई काय करताय? म्हणे भाऊ ते मंदिर पडलंय असं असं आणि ते मंदिर बांधण्यासाठी वर्गणी जमा करतोय. मी त्यांना सांगितलं, माझ्या भगिनी समोरच बसल्या, तेव्हा 7-8 महिला होत्या आणि त्यांनी त्याचा शेवट केला, गायकवाड मावशी असेल सर्व.
तर त्यांना सांगितलं, तुम्ही घरी जा, ही व्यवस्था आम्ही करतो. मधुशेठ आणि नंदुशेठ त्यांच्या साईटवर बसलेले होते, त्यांना घेऊन गेलो भाऊ आणि तिथं त्यांना सांगितलं तुम्ही याचं सर्व श्रेय आम्ही दिलं म्हणजे मधुशेठ आणि मला नाही, माझ्या मते याचं सर्व श्रेय या माझ्या बसलेल्या समोर या भगिनींचं आहे. आणि ताई, अशा चांगलं कामाचा योग, अशा चांगल्या कामासाठी आपण इथं भव्य आणि दिव्य असा सभामंडप दिला आहे, म्हणून ताईंचा आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून आभार मानावं.
असे दिलेले फक्त महिला लाडक्या म्हणून प्रत्येक महिलांना बसासाठी अडचण आल्या असेल म्हणून प्रत्येक महिलांची जी मागणी आहे ती ताईंनी आपली पुरी केलेलीच आहे. आणि तसं बघितलं ते आता रस्त्याचं काम बी ताईंनी बरेच आता हातात धरलेले आहे. आपला भाग म्हणजे तेव्हा आता बरेच आता 7-8 वर्ष होऊन गेले या भागात यायला. आणि आम्ही भागवत भाऊनी बी आणि आपले मधुकर दादा आणि आम्ही आणि ताई या भागात कसं बघायला गेलं ते व्यवस्थित चालता येत नव्हतं. काही ठिकाणी रस्ते झालेले, काही ठिकाणी रस्ते बाकी. कुठलं बी काम घेऊन गेलं असेल, रेशन कार्डचं असेल, कुठलं बी महिलांचं असेल, विधवा अपेक्षा म्हणून आपल्या सोयीसाठी त्यांनी 2 ठिकाणी ऑफिस केलेले.
आपल्या आमदारांची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात एक आध्यात्मिक आमदार म्हणून आहे, कारण आपल्या मतदारसंघात आपण बघितलं तर जिथे मंदिर तिथे सभामंडप असं आपल्याला बघायला मिळेल.
आपल्या महादेव मंदिराला जे सभामंडपाची जी गरज होती ती ताईच्या माध्यमातून जो प्रस्ताव त्यांच्यापर्यंत पोहोचवणारे आपलेच बंधू बीजेपीचे कार्यकर्ते यशवंतभाऊ पवार यांनी तिथपर्यंत पोहोचवले, तर त्यांच्याकरता जोरात टाळ्या वाजवा.
लोकप्रिय आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून हे सभामंडप होत आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि ताई, इथल्या जनतेला काय पाहिजे तुम्ही खरोखर हेरलं आहे आणि त्या पद्धतीने सर्वसामान्य महिलांचे कामं होत आहे, त्यामुळे इथल्या नागरिकांचं तुमचं विशेष प्रेम आहे.
नागेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी अतिशय जागृत हे देवस्थान आहे आणि या देवस्थानाच्या ठिकाणी आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून भूमिपूजन या कार्यक्रमाचं आहे. खरं पाहिजे तर राजकारण तुमच्याकडून शिकलं पाहिजे. मी एका विरोधी पक्षाचा व्यक्ती असताना सुद्धा, तुमच्या विरोधात काम केलेलं असताना सुद्धा आमचे महेश भाऊ हिरे लखन भाऊ की जय म्हणतात. म्हणजे याचा अर्थ राजकारण अजूनही आणि राजकारणातली माणुसकी जिवंत आहे याचं लक्षण आहे.
या भूमिपूजन सोहळ्यास भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे शहर त्याचप्रमाणे गौरव बोडके उपस्थित झाले, त्यांचे मी स्वागत करतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.